नमस्कार, तुम्ही पाहत आहात wireless marathi आणि आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट इंद्रजीत कांबळे. एक कायद्याचं चांगलं नॉलेज असलेलं, राजकारणातलं नॉलेज असलेलं आणि एक समाज आणि चळवळीतलं एक चांगलं नॉलेज असलेलं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे, इंद्रजीत कांबळे. अ, सर, दोन हजार चोवीसच्या विधानसभा लागल्या आहेत, त्या रिंगणात तुम्ही देखील होता. अ, हा जो पट्टा बघितला आपण, अ, हातकणंगले विधानसभा हा एक बुद्ध विचारांचा, आंबेडकरी विचारांचा अ, पट्टा मानला जातो इकडं आणि तुमची त्यात उमेदवारी देखील होती. अ, मग तुम्ही ती उमेदवारी अ, माघार घ्यायचं नेमकं कारण काय सर?
प्रथमतः सर्व अ, हातकणंगले तालुक्यातील, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व अ, लोकांना मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय, अ, जय भीम, त्याचप्रमाणे सलाम अलैकुम, शरणू शरणार्थी आणि नमस्कार. मित्रांनो, मी महाराष्ट्र विधानसभाच्या मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याहत्तर अनुसूचित जाती राखीव हातकणंगले मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभा होतो. त्याच्या पाठीमागची कारणं म्हणजे अनेक आहेत. मुळात म्हणजे भारतीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पनचे माननीय राजरत्न आंबेडकर, त्याचप्रमाणे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील, मुस्लिम धर्मगुरू सज्जाद नोमानी साहेब यांच्या एकत्रित येण्याच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय मनोजदादा जरांगे यांच्या आधिपत्याखाली संपूर्ण महाराष्ट्रभर निवडणुका लढवण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे सगळ्या चर्चा चालू होत्या आणि त्या अनुषंगानं माझी उमेदवारी माननीय राजरत्न आंबेडकरांनी, सज्जाद नोमानी साहेबांनी माननीय जरांगे पाटील साहेबांच्याकडे ठेवलेली होती. त्या अनुषंगानं संपूर्ण यंत्रणा आमची राबवलेली होती. एक शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार होतो आणि कायद्याने आणि घटनेने अभिप्रेत असणाऱ्या एक लोकशाही प्रधान राज्याची निर्मिती करण्यासाठी आमचा पुढाकार होता. त्या अनुषंगानं माझी उमेदवारी दाखल केलेली होती मी, परंतु माननीय मनोज जरांगे साहेबांच्या आदेशाप्रमाणे तिथं जिथं जिथं आपली विचारधारा आहे तिथं तिथं लोकांनी मतदार बंधूंना कन्व्हिन्स करण्याचं होतं. तथापि मनोजदादांनी काही प्रमाणात आत्ता या इलेक्शनमधून आपण उमेदवारी काढून घ्यायची असं आदेश आला. त्याप्रमाणे माननीय राजरत्न आंबेडकरांच्या बरोबर सल्लामसलत करून मी माझी उमेदवारी मागे घेतली आणि एक विचारधारा घेऊन आणि जातीपातीचं राजकारण करणाऱ्या कोणत्याही पक्षाला आपलं समर्थन मिळू नये म्हणून मी माझी उमेदवारी मागे घेतलेली आहे.
अ, नक्कीच सर, पण अ, राजकारण अ, आलं म्हटलं की तिथं अ, काही कायदे बनवण्याचे असतात विधान विधानभवनामध्ये जाऊन. अ, मग तुमच्या रूपानं हातकणंगलेला एक चांगला व्यक्ती गमवला असं वाटत नाही का? कारण की तुमच्याकडं असणारं नॉलेज, ह्या सर्व गोष्टी, ह्या गोरगरिबांच्या भावना तुम्ही विधानसभेत मांडू शकला असता.
बरोबर.
मग अ, हे कुठंतरी हातकणंगलेकरांचं किंवा तुमचा चाहता वर्ग आहे, कार्यकर्त्यांचं नुकसान झालं तुम्हाला असं वाटत नाही का सर?
निश्चितच मी माझ्या चाहत्या वर्गाची पहिल्यांदा माफी मागतो. त्यांनी मला भरघोस मताने विजयी करण्याचं आश्वासन दिलं. सन दोन हजार अठरा सालापासून मी या कार्यकर्त्यांच्या समवेत काम करत आहे. प्रत्येक तळागाळात मी गेलेलो आहे, प्रत्येक समाजाच्या तळागाळात गेलेलो आहे. माझी विचारधारा ही पुरोगामी महाराष्ट्राची विचारधारा आहे. परंतु काही वेळेला आपल्या काही नेते मंडळींच्याकडूनच काही वेळेला आपली भ्रमनिराशा केली जाते. परंतु अशा प्रकारात आपण कुठल्याही जातीवादी पक्षाचे बळी ठरू नये म्हणून मी हा निर्णय घेतला. तथापि माझ्या रूपानं जी काही उमेदवारी मिळणार होती हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये, त्याप्रमाणे निश्चितच काही लोकांचा कार्यकर्त्यांचा उत्साह कमी झालेला आहे. तथापि मी आपल्या माध्यमातून मी माझ्या जनतेला, माझ्या कार्यकर्त्यांना मी अशी विनंती करत आहे की सदविवेक बुद्धीचा वापर करून आपण जातीवादी पक्षांना कुठल्याही प्रकारे मदत होणार नाही अशा प्रकारचं मतदान करायचं आहे.
अ, नक्कीच सर. अ, ठीक आहे, हे तुम्ही माघारी घेतलात. भविष्यात इलेक्शन होतील, भविष्यात अ, तुम्ही इलेक्शन लढवणार आहात का? आणि जर असेल तर तुमचं विजन काय असेल साहेब?
भविष्यात आम्ही पुन्हा जोमानं कामाला लागू. आमची मनोजदादा जरांगे पाटील, राजरत्न आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे म मुस्लिम धर्मगुरू सज्जाद नोमानी साहेब, ही आमची एम एम डी फॅक्टरची आम्ही एक स समाजामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्याची मोहीम राबवू आणि आम्ही जोमानं समाजातल्या तळागाळातल्या लोकांचे जे काही प्रश्न असतील ते जनतेसमोर मांडू, जनता त्याचा उठाव करेल आणि निश्चितपणे आम्ही पुढच्या वेळेला पुन्हा जोमानं आम्ही काम करू आणि पुढच्या वेळेला निश्चितपणे आम्ही निवडणुकीसाठी उभा राहणार आहे. त्याचप्रमाणे पुढील भविष्यात आम्ही त्यांचं कार्य करण्यासाठी आम्ही मदत करणार आहोत.
अ, नक्कीच. वीस तारखेला निवडणुकांचं मतदान होतं, तुम्ही वोटिंग करा माझ्या बंधू भगिनींनो. जर कॉन्स्टिट्यूशन, राज्यघटना जर जगवायची असेल, लोकशाही जर टिकवायची असेल तर तुम्हा आम्हाला सर्वांना घरातून बाहेर पडून मतदान करावं लागेल, ज्यामुळं देश भक्कम होतो तुमच्या मतदानामुळं आणि एक लोकशाही बळकट होते. हा होता लोकशाहीचा आवाज. इचलकरंजीहून प्रवीण अंडे. पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.
धन्यवाद.